कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला आणि फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरांसारखे होते जीवन, तो माणूस बनवून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशहा बनवून गेला. म्हणून उद्या होत असणाऱ्या महामानव क्रांतीसूर्य विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्रातील नव्हे तर देशातून महामानवाला अभिवादन करण्यासाठी मुंबईतील दादर येथे जात आहे. त्याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुका भोगाव या गावातील किरण बाळू केदारे यांच्या निवासस्थानी येऊन त्यांनी ॲक्रॉलिक कलरचा वापर करून गेल्या जळत्या मेणबत्तीवर साडेतीन तासात महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र व त्यांना अभिवादन करण्यात आले.
ज्या महामानवाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते, त्या महामानवाचा उद्या अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन साजरा होत आहे. आणि त्याच अनुषंगातून महाराष्ट्रातून नव्हे देशातील संपूर्ण बौद्धमय समाज हा दादर मुंबई या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी जात आहे. त्याच अनुषंगाने काही नागरिक आपापल्या परीने हे त्यांना अभिवादन करत आहे. मात्र मी चांदवड तालुक्यातील भोयगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी एका व्यक्तीने ॲग्रिकल ॲक्टिव्ह कलरचा वापर करून या ठिकाणी मेणबत्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महा चित्रकरण केलेलं आहे आणि त्या चित्रकरणाच्या संदर्भामध्ये मी त्या व्यक्तीला विचारणार आहोत, आपण कशा पद्धतीने केलं आणि या चित्र का चित्र काढण्यासाठी किती वेळ लागला, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल सर, काय या ठिकाणी तुम्ही जो हे केलं या संदर्भात आपण काय सांगणार?
हजारो वर्षांचा अंधकार ज्या महामानवानं नष्ट केला तो क्रांतीसूर्य मावळून म्हणजे उद्या अडुसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं ज्यानं आपलं पूर्ण आयुष्य हे गुलामीत पडलेल्या समाजासाठी, भारतातील स्त्रियांसाठी, प्रत्येक भारतीयासाठी ज्यानं अफाट असा त्याग केला, ज्या मेणबत्तीप्रमाणे तो स्वतः जळला आणि दुसऱ्यांना प्रकाश दिला, त्या महामानवाला असं काहीतरी नवीन प्रकारचं अभिवादन करावं हे खूप दिवसापासून डोक्यात होतं आणि तीच संकल्पना ही काल मी मेणबत्तीवर उतरवली. तर सुमारे सव्वा तीन ते चार तास लागले असतील मला ही कलाकृती पूर्ण करण्यासाठी. आणि अभिवादन करत असताना कंटिन्यू बाबासाहेबांचा त्याग वगैरे कंटिन्यू डोळ्यासमोर होता. ते मुलं गेली, त्यांची पत्नी रमाबाई आंबेडकर असतील त्या गेल्या, एवढे सारे दुःख सोसून सुद्धा तो महामानव कायमस्वरूपी आपल्यासाठी खंबीरपणानं उभा होता. आणि ते कुठंतरी एक कर्तव्य म्हणून मला ते अभिवादन करावं असं वाटलं, कारण कल्पनेची भरारी देखील लोळी पडेल अशा प्रकारचं कर्तव्य त्या महा महामानवाचं होतं. आपले आई वडील जरी जन्मानं आपल्याला त्यांच्या पोटी जरी जन्म घेतला असला तरी पण कर्तृत्व जन्मदात्या आईबापापेक्षाही मोठं बाबासाहेबांचं आहे आणि तोच कुठंतरी उतरवण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे.
अ, एकंदरीत या ठिकाणी त्यांच्या अ, सांगण्यातून आलेलं आहे की बाबासाहेबांनी जो त्याग केला, स्वतःचा घरादाराचा, मुलाबाळाचा, पत्नीचा त्याग केला, ते स्वप्न डोळ्यासमोर ठेवून मी आज या ठिकाणी या अ, उद्याच्या होणाऱ्या महापरिदिनानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं, असं त्यांनी या ठिकाणी सांगण्यात आलं. नाशिकवरून लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.